नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यातील दिव्यांग युवकांना रोजगार देणार. राज्यातील दिव्यांग युवकांना प्रशिक्षण देऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तसेच त्यांचं आर्थिक स्वावलंबन होऊन रोजगाराच्या संधी दिव्यांगांनाही उपलब्ध होण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. या अनुषंगानं राज्यातील दिव्यांगांना कौशल्ययुक्त प्रशिक्षण देऊन रोजगार आणि स्वयंरोजगारासाठी आगामी पाच वर्षात नोंदणीकृत दिव्यांगांना युडीआयडी देण्यासाठी राज्य आणि केंद्र शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी शासन प्रयत्नशील असून यामध्ये स्वयंसेवी संस्था देखील दिव्यांगांच्या विकासासाठी पुढे येत आहेत. युथ फॉर जॉब्स संस्था आणि राज्य शासन लवकरच सामंजस्य करार करणार आहे. रोजगाराच्या आणि स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी युथ फॉर जॉब्स ही संस्था प्राथमिक टप्प्यात विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात शासनास सहकार्य करणार आहे. आगामी काळात या कामाची व्यापकता वाढवून राज्यभर या कामाला राज्य शासन गती देणार आहे. त्यामुळे दिव्यांग युवकांना रोजगार मिळतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे.